श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस गोकुळाष्टमी कधी असते? जन्माष्टमी हा भगवान विष्णूचा आठवा अवतार असलेल्या भगवान कृष्णाचा जन्मदिन आहे. यावर्षी हा सण पंधरा आणि सोळा ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. जन्माष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमी हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो भगवान विष्णूचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्णाचा जन्म साजरा करतो. भगवान श्रीकृष्ण हे करुणा, संरक्षण आणि प्रेमा प्रेमाचे हिंदू देवता आहेत. चंद्र सौर हिंदू कॅलेंडरमध्ये भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, जी ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये सहसा ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये असते. भारतात आणि जगभरातील हिंदू समुदाय जन्माष्टमी हा सण गोकुळाष्टमी किंवा आणि श्रीकृष्ण जयंती अशा अनेक नावांनी ओळखला जाणारा एक शुभ सण आहे, जो मोठ्या उत्साहाने आणि भक्तीने साजरा करतो. गुजरातमध्ये याला सतम आठम म्हणून ओळखले जाते. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या काळापासून जन्माष्टमी हा सण पाच हजार दोनशे वर्षांहून अधिक काळ एक समारंभ म्हणून साजरा केला जात आहे. यावर्षी आपण भगवान श्रीकृष्णाच्या जन्माची पाच हजार दोनशे बावन्नावी जयंती साजरी करणार आहोत. कृष्ण जन्माष्टमी कधी असते? तिथी आणि शुभ मुहूर्त. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला असे मानले जाते, म्हणून भक्त त्यांच्या आगमनाचे स्वागत करण्यासाठी जागे राहतात आणि पूजा मुहूर्त मध्यरात्रीपासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत चालतो. दृक पंचांगानुसार यावर्षी भारतात कृष्ण जन्माष्टमी पंधरा आणि सोळा ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. सोळा ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून चार मिनिटांनी निशिता पूजा सुरू होईल आणि बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपेल. या व्यतिरिक्त दहीहंडी शनिवार सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असेल. अष्टमी तिथी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास वाजता सुरू होईल आणि अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून सतरा मिनिटांनी संपेल. तसेच मध्यरात्रीचा मुहूर्त सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सव्वीस वाजता सुरू होईल आणि चंद्रोदय मुहूर्त रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी निश्चित केला आहे. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस इतिहास आणि महत्त्व. पौराणिक कथेनुसार राणी देवकीचा भाऊ कंस याला पूर्वसूचना मिळाली की तिचा आठवा मुलगा त्याच्या मृत्यूचे कारण असेल. हे कळताच कंसाने देवकी आणि तिचा पती वासुदेव यांना कैद केले आणि त्यांच्या सहाही मुलांची कत्तल करण्याचा आदेश दिला. कंसाने कृष्णाचा खून करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तसे करण्यापूर्वीच कृष्णाला सावलीच्या गुहेतून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले.
राजा वसुदेवाने डोक्यावर टोपलीत बसून यमुना नदी ओलांडल्यानंतर वृंदावनात त्याच्या सहकाऱ्या यशोदा यशोदा आणि नंदाची काळजी घेण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवण्यात आली. भविष्यवाणीनुसार देवकी आणि राजा वासुदेव यांचा आठवा पुत्र कंसाच्या मृत्यूचे कारण ठरणार होता. म्हणून वासुदेव यांच्या मुलीला घेऊन परतले, जी त्याच दिवशी जन्मली होती. ती राजा कंसाला दाखवण्यासाठी त्याला दाखवण्यासाठी की तो तिला इजा करणार नाही, पण त्याने त्या बाळ मुलीला दगडावर फेकून दिले. दुखापत होण्याऐवजी ती देवी दुर्गा म्हणून आकाशात गेली आणि त्याला त्याच्या येणाऱ्या मृत्यूची पूर्वसूचना दिली. मोठे झाल्यानंतर कृष्णाने कंसाचा वध करून आणि कंसाच्या क्रूर राजवटीपासून लोकांना मुक्त करून भविष्यवाणी पूर्ण केली. भगवान श्रीकृष्णाचे अर्भकरूप बाल गोपाळ आणि लड्डू गोपाळ हे जन्माष्टमीला पूजले जाणारे मुख्य देवता आहे. या उत्सवात त्यांचे भावंडे बलभद्र आणि सुभद्रा तसेच त्यांचे सख्खे पालक राजा वासुदेव आणि देवकी आणि पालक नंद आणि यशोदा यांचीही पूजा केली जाते. हा उत्सव खूप महत्त्वाचा आहे कारण तो देव आणि त्यांच्या अनुयायांमधील शाश्वत प्रेमाचा सन्मान करतो. मथुरा, वृंदावन आणि द्वारका यांसारख्या ऐतिहासिक शहरांमध्ये जन्माष्टमी कुटुंबातील सदस्याच्या जन्माच्या वर्धापन दिन दिनानिमित्त साजरी केली जाते. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस विधी आणि ते कसे साजरे केले जाते. या पवित्र दिवशी भक्त उपवास करतात, पारंपरिक कपडे घालतात, स्नान करतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तींना नवीन वस्त्रे आणि दागिने सजवतात आणि त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आशीर्वाद मागतात. भक्तांकडून कीर्तनाचे आयोजन केले जाते, जे प्रभूचे नाव देखील घेतात. अनेक भक्त भगवान श्रीकृष्णाची मूर्ती सजवतात, शास्त्रांचे पठण केले जाते, अगरबत्ती पेटवली जाते आणि बरेच लोक चोवीस तास उपवास देखील करतात. या प्रसंगी विविध प्रकारचे चविष्ट पदार्थ देखील तयार केले जातात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास भक्त निशिता पूजा करतात. या व्यतिरिक्त भक्त कृष्णाच्या जन्माचे स्मरण करतात आणि मध्यरात्री मूर्तींना त्यांचे आवडते अन्न, दूध, दही आणि माखन अर्पण करतात. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला असल्याने त्यांची पूजा निशिता कालमध्ये केली जाते. अनेक राज्यांमध्ये दहीहंडी देखील साजरी केली जाते, ज्यामध्ये सहभागी मानवी पिरॅमिड बनवतात आणि दही आणि लोणीने भरलेले आणि उंचीवर लटकलेले मातीचे भांडे फोडतात. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस पूजा विधी तयारी. प्रथम जन्माष्टमीला अभिषेक करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसह एक पवित्र क्षेत्र तयार करा. फुले आणि चंदनाच्या लेपाने तो परिसर स्वच्छ करा. मिठाई, ताजी फुले आणि फळे यांसारख्या भेटवस्तूंची व्यवस्था करा. समारंभासाठी शंख, घंटा आणि इतर पूजा साहित्य उपलब्ध ठेवा.
आणि एका कलशात पवित्र पाणी भरा. अभिषेक विधी. कलशातील पवित्र पाणी भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर हलक्या हाताने ओतून पवित्र स्नान करा. गोपाल गोविंद किंवा ओम श्री कृष्ण नम असे मंत्र म्हणा आणि प्रार्थना करा. समर्पणाचे प्रतीक म्हणून शंखात पाणी घाला आणि घंटा वाजवा. पंचामृत घेऊन पुढे जा, ज्यामध्ये तूप, दही, दूध, मध, तुळशी आणि चूर्ण साखर असते. पूजा आणि नैवेद्य. अभिषेक केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाला भोग द्या आणि कापूर किंवा दिव्याने आरती करा. भगवान श्रीकृष्णाला पंचमेवा आणि धनिया पंजरी अर्पण करा. देवाच्या चरणी मिठाई, फळे आणि फुले अर्पण करा. स्वर्गीय आशीर्वाद मागण्यासाठी गीता गोविंदाचे पठण करा. भजन, प्रार्थना आणि आरती करा. सामुदायिक आणि आध्यात्मिक संबंधांची भावना वाढवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाकडे क्षमा मागून आणि भक्तांना प्रसाद देऊन पूजा संपवा. प्रसाद. अभिषेक विधी पूर्ण करण्यासाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याला प्रसाद आणि पवित्र पाणी वाटा. भगवान श्रीकृष्णाचे गुण आणि शिकवणींचा विचार करून ध्यानात थोडा वेळ घालवा. दैवी मार्गदर्शन मागून आणि भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची आणि त्यांच्या दिव्य स्वरूपाशी संवाद साधण्याची संधी मिळाल्याबद्दल त्यांचे आभार मानून समारंभाची सांगता करा. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस दहीहंडीची तारीख, वेळ आणि महत्त्व. दहीहंडी हा गोवा आणि महाराष्ट्रात होणारा एक लोकप्रिय क्रीडा स्पर्धा आहे. हंडी म्हणजे दुधाचे पदार्थ तयार करण्यासाठी आणि साठवण्यासाठी वापरले जाणारे मातीचे भांडे, तर दही म्हणजे दही. धन्यवाद.